आणि अमित शहा आणि धन्यवाद देतो हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे सगळ्यांची मेहनत निलेश जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली माझ्या पत्नी त्याचा भागातून म्हणजे कुणा मालोर असेल किंवा राजापूर असेल इथे पण तुम्हाला चांगलं मतात इतके मिळत आहे आमदार होते तिथे हेच तर माझं नाविन्य आहे जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी हे वैशिष्ट्य आपलं आता कोकणात कमळ फुल कसं वाटतंय बरं वाटतं गोड गोड वाटतं विरोधकांना काय चालला द्या आता चालला नाही माझं असं म्हणणं आहे की जरा मला मला असं सांगणं आहे हा विजय मी सांगितल्या कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात फुललेलं आहे ज्याने अपशगोन केला

जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे सगळं मिळणार कोकण जिथे सर्व काय राणे तुमच्या रूपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर कमळ फोडलेला आहे तुमच्या रुपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खत पाणी घालत होतो त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ ठाकरेंचे दोन्ही उमेदवार दोन्ही उमेदवारांचं पाणीपत झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले हे नाव काय घेतलं कुठे लंडन बिंडन आहे तिथे हवं खाऊ दे आणि मग सांगितलं आता मेरी वारी आहे त्याचं नाव घेतलं ना त्याचं ना, कोकणात नामनिशाणा नाही ना। ठेवणार झलक पाहत आहे झलकेप्रमाणे तुम्हाला दिसत हा आवेश आहे विजयाचा आवेश त्यामुळे <laughs> तुम्ही याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे आनंद आनंद विजयाचा आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला भरून दिलं आहे दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायचे त्यांची सेवा आणि विकास मला करायचा सर एकूणच मिळालेल्या मताधिक्याबद्दल काय सांगा चांगली गोष्ट आहे मी समाधानी मी समाधानी आहे आनंदी आहे म्हणून लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो आणि म्हणून जे सांगत होते कोकण म्हणजे आमचं काय कोणाचं काय ते तुम्ही मतदान केंद्रावर विरोधक पहिल्यापासूनच नव्हते मी ज्या वाटेने जातो रस्त्याने जातो ते माझी विरोधक विकत पण आहे तुम्हाला आता रिपीट करून वारंवार बातम्या जातो Thank you